नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि हेल्दी असा नाष्टा मुलांच्या डब्यासाठी, आपल्याला नाश्त्यासाठी आणि वेट लॉससाठी पण असा खूप उपयुक्त आहे. लवकर पचणारा आणि पचनक्रिया सुधारणारा असा आपण मोड आलेल्या हरभऱ्यांचे आप्पे बनवणार आहोत. इथे मी असे हरभरे छान असे चार पाच तास भिजत घालून कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून त्यांना मस्त असे मोड येऊ दिलेत. आता आपण असे स्वच्छ धुवून घेऊयात हरभरे आणि मिक्सरला बारीक करून घेऊयात. चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, जिरे, हिरवे ताजे असे वाटाणे घेतलेत. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता आपण हे छान असं रवाळ जाडसर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक नाही करायचे, जाडसर ठेवायचे आणि थोडं थोडं पाणी करून आपण असं वाटून घेऊयात. इथे असं मस्त छान असं बारीक करून झाले मिक्सरला. त्यामध्ये दोन छोटे चम्मच रवा, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून, खूप सारी अशी बारीक केलेली कोथिंबीर आणि हे सर्व आपण आता छान मस्त मिक्स करून घेऊयात. सर्व बॅटर एकजीव असं करून घेऊयात, खूप असं हेल्दी. आता थोडंसं पाणी घालूयात आणि छान मस्त मिक्स करू. दहा ते पंधरा मिनिट आपण हे भिजण्यासाठी ठेवणार आहोत, मुरण्यासाठी. रवा असा छान खुलतो त्याने आणि आप्पे मस्त असे जाळीदार होतात. आता आपण टाकणार आहोत खायचा सोडा आणि पुन्हा एकदा आपण हे सर्व छान असं मस्त मिक्स करून घेऊयात. खूप असे हेल्दी आणि असे जाळीदार आप्पे बनून तयार होतात. इथे मस्त असे दहा ते पंधरा मिनिटं झालेत, बघू शकता आपला रवा पण असा इथे एकदम मस्त आणि छान फुललाय. आत्ता आपण त्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. आपण मीठ पहिले पण टाकलं होतं, इथे आपल्या अंदाजे आपण मीठ टाकणार आहोत आणि पूर्ण बॅटर आपण असं मिक्स करून घेऊयात. एकदम असं छान आपलं आप्पे बनवण्यासाठी बॅटर बनवून तयार आहे. चला तर मग आप्पे बनवायला सुरुवात करूया. इथे मस्त असं आप्पे पॅन घेतलंय, छान मस्त गरम झालंय. त्यामध्ये आपण आता तेल टाकूयात आणि कडेकडे ना आपण पहिले आप्पे बनवून घेणार आहोत. एकदम असा लो टू मीडियमच गॅस ठेवायचा आहे आपल्याला, जास्त फास्ट गॅसवरती नाही करायचे. मस्त असे दोन्ही पण साईडने कुरकुरीत आणि असे खरपूस भाजले जातात आणि खायला पण असे खूप टेस्टी आणि हेल्दी आहेत.
आता आपण सर्व आप्पे अशा प्रकारे बनवून घेतले. त्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी आपण असे मस्त वाफवून घेणार आहोत. बघा मस्त असे वाफून झालेत. आता आपण एक साईड अशी छान मस्त कुरकुरीत अशी फ्राय करून घेणार आहोत. आता दुसरी साईड पण आपण तशीच कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये आपला असा नाष्टा बनवून तयार होतो आणि सर्वांना पण असा आवडतो असा नाष्टा. आता मस्त असे इथे आपले आप्पे दोन्ही पण साईडने छान असे मस्त खरपूस भाजून झालेत. आता आपण आप्पे असे छान मस्त काढून घेऊयात आणि सर्व आप्पे आपण अशा प्रकारे बनवून घेणार आहोत. इथे आपले आप्पे मस्त असे बनवून तयार आहेत. एकदम असे जाळीदार आप्पे झालेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर.